मी आता ते खाते वाटप खरं तर व्हायला पाहिजे होतं आम्हाला आमच्या मतदारसंघातले प्रश्न देणं अडचणीचं झालेलं आहे आणि राज्य शासनाने सर्व आमदारांची भावना समजून घेतली पाहिजे आता कामांना सुरुवात झाली पाहिजे आणि माझी राज्य शासनाला विनंती असणार आहे आता तो प्रश्न तसा त्यांचा आहे पण ते लवकरच निर्णय घेतील आणि लवकरच खाते वाटप करतील असा विश्वास आहे परंतु आज परंतु आज तुमच्या गाण्यामुळे वेगवेगळे प्रश्न पण आज तुमच्या जाण्यामुळे कुठे दादांना भेटायला आता काय झालंय अडचण अशी आहे मंत्री पद नेमली नसल्यामुळे माझ्या मतदारसंघातले एक दोन प्रश्न होते एक ऊर्जा विभागाचा मला नवीन डीपी पाहिजे होते त्या संदर्भातला एक प्रश्न होता आणि दुसरं परवा मी जो विधिमंडळात प्रश्न मांडला द्राक्षासाठी औषधांचा जो खर्च येतो जो जीएसटी आहे तो कमी व्हावा आणि त्याच्या पुढे जाऊन बेदाण्यावरती जो, जो जीएसटी आहे तो सुद्धा कमी व्हावा अशी विनंती मी आदरणीय अजितदादांना केली कदाचित अर्थ खातं त्यांच्याकडे जाऊ शकतो त्यामुळे मी त्यांना ती विनंती केली तुम्ही गेला त्यानंतर सलील देशमुख गेले त्यानंतर परवाच्या दिवशी शशिकांत शिंदे जाऊन भेटून आले त्यामुळे नेमकं शरद पवार पक्ष आणि अजितदादा यांच्यामध्ये जवळीक निर्माण झालेली नाही आता उधाण आलंय मी माझ्या मतदारसंघातले प्रश्न घेऊन गेलो होतो येत्या काळात ते प्रश्न तडीस लागल्यानंतर आपल्या सर्वांच्या लक्षामध्ये ते येऊन जाईल परंतु असं काही चर्चा सुरू आहे नाही असं मला काही वाटत नाही थँक्यू